शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दिनांक पाच ते दहा जानेवारी दरम्यान गंगापूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन जिल्हाप्रमुख व आमदार अंबादास दादा दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर शहर व तालुका शाखेच्या वतीने करण्यात आलंय, अशी माहिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा नगरसेवक अविनाश पाटील, भाग्येश गंगवाल, आबासाहेब सिरसाट, विजय पानकडे यांनी दिली आहे. या कीर्तन महोत्सवात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन होणार असून त्यात पाच जानेवारी बुधवार रोजी सायंकाळी पाच ते सात समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचं जाहीर हरिकीर्तन होणार आहे. गुरुवार सहा जानेवारी रोजी गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत यांचं कीर्तन होणार असून शुक्रवार सात जानेवारी रोजी पाच ते सात या वेळेत पुरुषोत्तम महाराज बुलढाणा यांचं कीर्तन होणार आहे. आठ जानेवारी शनिवारी रोजी सहा ते आठ हबप वाणीभूषण जगन्नाथ पाटील महाराज मुंबई यांचं कीर्तन होणार आहे. रविवारी नऊ जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते आठ हबप रामायणाचार्य रामभाऊ महाराज डोक यांचं कीर्तन होणार आहे. दहा जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते आठ हबप गुरुवर्य रामगिरी महाराज यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्वच आश्रमांचे संत महंत तसेच गायक वादक सर्व उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी देवगड संस्थानचे हबप भास्करगिरी महाराज तसेच वेरूळ आश्रमाचे महामंडलेश्वर एक हजार आठ शांतिगिरीजी महाराज भेट देणार आहेत. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री सुभाष देसाई, लोहमंत्री संदीपान भुमरे, महसूल व ग्रामविकास राज्यमंत्री अब्दुल सत्तार, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, जिल्हाप्रमुख तथा आमदार अंबादास दानवे, आमदार संजय शिरसाट, आमदार उदयसिंग राजपूत, आमदार प्रदीप जयस्वाल या मान्यवरांचा संपर्क सुरू असून ते आपल्या वेळेनुसार उपस्थित राहणार असून या कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा सत्कार होणार आहे.